हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललं आहे भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भावा बहिणीनो, इतकं उकडतंय, काय करावं या उकाड्याला. आज लाईट गेली बघा भावा बहिणीनो, लय खूपच गरम होतंय. शेडमधनं घरात आली, भाजी टाकली भावा बहिणी, भाजी शिजली आपली. कशाची भाजी टाकली ती सांगू का? शेवग्याच्या शेंगाची मस्त अशी चटपटीत कालवण केलंय भावा बहिणीनं. पण मायरूच पप्पा घरी रात्रीचं ती शेपूची भाजी राहिली होती, ती खाऊन गेलं भाकर. मी रात्री जेवली नव्हती, मला लागली भूक, तर त्यांची वाट बघत बसली तरी येते येणार आणखी. हो का? समर्थाला टाकलाय आपला अंगठा चोकत झोपलाय. टी शर्ट घाल ना. छोड़ के हम अपनों को सपनों में क्यों जाए. तर भाऊ बहिणीनो, आज काही कर्म नाही म्हणून एक शॉर्ट व्हिडिओ टाकलाय. एकटीच आहे आज. मायरोज पप्पानी मोबाईल ठेवून गेला तर इथंच आहे तर देवळात येतो म्हणलं 15 मिनिटांनी. माझ्या बहिणीचा फोन आला होता, ती बहिणीला बोलत होती मी. लाईट गेली होती. अगं उलटं घालती. लाईट गेली होती म्हणल्यानंतर भावा बहिणीने बाहेर शेडमध्ये त्याला बोलत होती म्हणल्यानंतर ती म्हणलं बोलतो फोनवर आणि एखादा व्हिडिओ टाक भावा बहिणीसाठी मला म्हणलं. उकडा नाही काय होय, उकडायला लागले काय होय, गरम मेंदूळ होतंय भावा बहिणीनं मेंदळ. तर बसलो होतं, बहिणीचा फोन आला तर बहीण म्हणत होती मला न्यायला लाव दाजीला. म्हणलं कुठं? तर बारामतीला. तर ती आली भावा बहिणीनं. तर दुसऱ्यांदा प्रेग्नेंट आहे भावा बहिणीनं ती. तर असं ती आली दवाखान्यात महिला हॉस्पिटलला भावा बहिणीनं. तर तिची नणंद आहे बारामतीत, तर त्या नंदपाशी थांबली. आणि आत बारामतीतली देऊळगावमधली जत्रा पण आहे. कोण देऊळगावमधनं जर आपले व्हिडिओ बघत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जत्रा पण आली वाटतं, 3 तारखेपासून जत्रा आहे. तर ती म्हणतो ती जत्रा झाल्यानंतर मी मला न्यायला लाव. मी म्हणलं ये इथपर्यंत, म्हणलं निमगावपर्यंत, मग त्यांना लावते, कारण की त्यांना ते तिकडलं माहिती नाही, देऊळगावकडं कधी गेलं तर का नाही काय माहिती. तर म्हणलं एसटीनं बसून ये निमगावातपर्यंत, म्हणलं बारामतीतून तुला न्यायला येत्याला. बरं म्हणले चालतंय. तर तिला दिवस गेलेला आहे तर भाऊ बहिणीनं, तर पैशाची कमतरता असल्यामुळं ते इकडं आलेले नंदाच्या इथं महिला हॉस्पिटलमध्ये सरकारी आपलं कमी पैशामध्ये होऊन जाते सोनोग्राफी आलेले. गपकी ग, हा बाळ त्यात झोपलंय, त्याच्यावर झोप बसली तू. मग पाया बिया नाही ना बसली?
नाही.
टांगड्या आमच्या मध्ये बसती भाऊ बहिणीनं बाळाच्या. सर साईडला उतर उतर उतर.
मी असे चांगले करते. हा.
गपकी ग, ती काय बोलत नाही म्हणून तू त्याची लय फायदा घेते ग. अगं टांगड्या तसं त्याच्या नको फाकू. सर सर मूर्खा, इथं बस एवढ्यात, त्याच्या पायावर बसू नको, एवढ्यातच बस. लय आगावपणा करते. तिला बसू नको म्हणलं तर तिला लय शौक आहे मग.
मला
मग बस बाळाच्या अंगावर. मग उलट आगाऊपणा तसला. बंद कर आवाज. एकतर कर्म नाही भाऊ बहिणीनं, पोरग जुळीत टाकलेलं आहे, जुळीत टाकले भाऊ बहिणीनं, उकाडतंय किती मैंदाळ. तर ते हिथं आता त्याचं पाय आहे, तर ही केवढं अंतर आहे सा त्याच्या पाया बसती, लागलं कुठं नाजूक हातपाय आहे तर एकतर त्याचं आ कुठं बसावून काय बसावं तिला कळतच नाही. सांगितलेलं तर बिलकुल ऐकत नाही.
मी तिथेच बसली होती ना.
कुठं बसती? त्याच्या पायावर बसती या. एक तर पाणी पाणी व्हायला लागली इथं घामानी.
बाहेर तर यायचं नाही माहिती.
काय?
मला जायची जीव जाते.
बाहेर एकटीला. छोड़ के हम अपनों को सपनों में क्यों जाए. ये इकडं. आजा आजा इधर आजा आजा भाई. अंगावर पडली भावा बहिणीनं माझ्या. बरबाद पण ती सरळ कर. किती घाम आला हिला बघा का, किती घाम आहे हिच्या अंगावर. कसं रडती या. छी बाई, रडताना बिलकुल चांगली दिसत नाही मायरू. ती कर ना सरळ. बाळ आहे, लागलं त्याला काय झालं तर कुणाला आपल्यालाच भरपाई करायची आहे ना. पायाला फियाला लागल्यावर संबर बसती ती बी झोक्यात असताना.
मला बसायला देत नाही गं.
अगं बाई, ज्यावेळेस ज्यावेळेस भाऊ बहिणीनं बाळ खाली असेल त्यावेळेस तर 24 तास त्या झोक्यातच असते. तुम्हाला दाखवेन बघा हिथनं मोहर भाऊ बहिणीनं कुठं असते ती. आताच टाकलाय त्याला झोळीत झोळीत मी बाहेर. ती पण खाली टाकल्यानंतर पालता पडतोय सारखा, पालता पडतोय, तोंडात अंगठा घालतोय आणि पालता पडला की तोंडाला लागून घेतो, म्हणून त्याला झोळीत टाकलाय, कारण की त्या झोळीत त्याला पालतं पडता येत नाही. लय आगाव झालाय तो पण.
आता नाही गं पडत बालदा.
त्या झोळीत टाकल्यामुळं नाही पडत, नाही खाली घेतला की सारखा लुडकलेला आहेच, लुडकलेला आहेच.
पडू दे का मग बालदा त्याला.
हाय गरमी. तर भाऊ बहिणींनो,
मग त्याला पडू दे की मम्मी. पडू सुद्धा देत नाही.
काय?
पालता त्याला. माझं माझं मी बोलले की लगेच त्याला जोडून टाकणार. मला तर कोणच देत नाही.
बसू कोण देत नाही. अगं 24 तास तर ती पोरगं बसलं तरी बी तू झोक्यात असती, ती नाही बसलं तरी तू झोक्यात असती, आणि तुला कोण बसू देत नाही म्हणती. हा किती खोटं बोलती आहे ग चाबरे.
आता तर बसू दिला का?
ऊन आहे भावा बहिणीनं एवढं म्हणून तिला कुठं जाऊ देत नाही मी घरातनं. आणि हो का ती घरात असली की अशी येड्यावानी करते, त्या पोराला उचलणार तरी ती वरडायचं त्यानं ठोठा आणि हिनं उचलायचं वाकडं तिकडं कसं बी त्याचं डोसकन हिन करायचं. मानकोट पिचाकलं ही झालं तर भावा बहिणी केवढे थाय सांगा बरं पडणार ती. हा
ते पण त्याच्यातच असं कसं पण पिचकतं का त्याच्या डोक्यात पण.
अगं त्याची त्याच्या ह्याच्यात ते झोक्यात करतो वाकडं तिकडं, पण ती त्यात नाही होत त्याला वाकडं, पण तू बसल्यावर होईल का नाही? झोका कसं होतंय भावा बहिणी बघा.
अगं असंच होतं बघ, असंच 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 करतो.
दादो
झोक्यात असलं की असा करतो, असा असा झोपतो असा.
कसा झोपतो
अगं असा झोपतो, अगं असं करून असं, अगं असं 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 करून झोपतो.
मग झोपू दे की, लहान आहे ती आणखी, त्याची त्याला होऊ दे कसा येडा वाकडा कसा व्हायचा आहे तसं, पण तू नको ना बसू त्याच्यात.
मला घरात सुद्धा भरलं नाही तुम्ही गाणं.
तर भावा बहिणीने या मायरूच्या नादी लागून काय सुद्धा डोक्यात आहे ना. चला बाहेर. हा बाहेर लय भारी मस्त हवा लागते बघा. इथं शेडमध्ये टाकलंय हातरून आहे का,
पोराला उकाडतंय की गं?
बसा दोघ जण उकाड्यात झोका खेळत. तर भावा बहिणी नोका आली शेडमध्ये, लय उकाडतंय.
पोराला उकाडतंय की अगं?
ती तशी का म्हणते माहिती आहे का, पोराला उकाडतंय. ती म्हणते पोराला मी उकाडते म्हणल्यानंतर मी त्याला बाहेर काढलं की म्हणजे ती जाऊन त्या झोक्यात बरोबर बसते म्हणते उकाडतंय उकाडतंय म्हणते. सारखी झोक्यात आहे त्या बाळाच्या, सारखी झोळीत आहे, काय करायचं. आणि एका चुकून सपाटा पेपाट टाकलं तर किती रडती बघितलं का, मलाच मारते ती सारखी. ही ह्यांची कलकल कलकल असते दिवसभर भावा बहिणीनं. पोरगं तर काय झोपत नाही आणि ही मायरू काय त्याला झोळीत हे टाकले की कालवासारखा दोघाचा असतोय, तेवढ्यात आपलं जातो दिवस. बघा कपडे ही धुतली, आता म्हणले भांडी घासा, ऊन तर मैंदोळ आहे, अगं किती ऊन आहे.
पोराला उकाडतंय बाहेर ने.
थांब आता येईल लाईट, टायमिंग झालाय लाईटीला.
बाहेर पण माझं झोका आहे की.
नको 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 नको, तुझ्या झोक्यात तूच बस, त्याची त्याला घरातल्या झोक्यात बसू दे.
मग मला काढून दे.
काय
दे काढून मला.
ते गेले भावा बहिणीनं बाहेर. हो का बाहेरचा झोका तिचा, शेडमधला झोका तिचा आता निघाली काढायला. <laughs> अयो माहेरच पप्पा कवा येते काय नाही. तर भावा बहिणीनं मला काही गोष्टी बोलायच्या आहेत त्या तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत त्या. तर सकाळी आलता आवी भाऊजीचा फोन आला होता.
ए पोरगं उलट्या करतंय का बघ केली का?
सकाळी भाऊ बहिणीनं आवी भाऊजीचा फोन आला होता. तर ती मायरूच्या पप्पाला म्हणत होतं, भाऊ सामान न्यायला येतो का, तिकडं यायचं आहे. तर ती म्हणलं का काय झालंय? तर ती म्हणलं भाऊजी म्हणत होतं तिथं काय तुम्ही झाली वाटतं भावा बहिणीनं कोणाची, तर म्हणजे त्यांच्या घरच्यांची तिथं तुम्ही झाली, त्यामुळं त्यांचं म्हणणं होतं असं की <clears throat> सामान न्यायला तिकडलं ये गाडी घेऊन, म्हणजे असं. आता तिथं काय झालं काय नाही ते आपल्याला माहीत नाही भावा बहिणी. मी नंतर बी लावला होता फोन. तर ती काय योगिता ताईचा पाय दुखतोय म्हणून झोपल्या होत्या वाटतं, तर यायची आहे ती आज असं समजलं मला. तर ह्या गोष्टीवरनं मी एवढंच बोलीन भावा बहिणीनं की <clears throat> हो का, आपलं घर ते आपलं घर असतं, किती जरी केलं तरी ती पण परपंच वाईक आहे. तर परत तुम्हाला सांगते सासरवशी नाही तर त्या, आणि इतके दिवस माणूस 4 दिवस आपलं पाहुणं रावळ खपवून घेतं, चौथ्या पाचव्या दिवशी त्यांना आपण खपत नसतो. हे कुठे बी कुठं बी हे आहे हो का, किती जरी केलं तरी इथं भाऊजी असतं तर मी त्यांना तेल चटणी मीठ माझ्या खरा टाळणी जसं मिळेल तसं मी तसं घातलं असतं, त्यांना टाकून दिलं नसतं. पण एक दुखवटा काढायचा म्हणून त्यांना आपल्या योगदाताने नेलं होतं. तर कशावरनं भांडण झालं काय झालं हे तर आपल्याला काय माहिती नाही. तर या म्हणलं आपलं आपल्या घरी कसं आहे माहिती आहे, आपलं घर हागून भर किती केलं तर आपलं ते आपलं असतं. बोलवून घेतलं आहे आपलं घरी. आणि तसं बी मी एकटीच असते इथं. आमच्यामुळं मायरूच्या पप्पाचे बी लांबचं काम असं रकाडलं आहे भावा बहिणींना, म्हणजे जाऊ देत नाही मी, कारण उशीर होतो ना यायलाही, लेकरं आहे ते घरात दोन, मी असते, त्यामुळं आजूबाजू चांगली नाही आपली. म्हणून भावा बहिणींनो मायरूच्या पप्पाला आपलं लांबच्या खालच्या कामाला मी काय जाऊ देत नाही. मस्त नाही तर करमाळ्याला तुम्हाला सांगते लय लांब लांब काम आहे ते त्यांना, मग इतक्या लांब जाऊन कवा यायचं आणि जायचं तिकडं राहत्या कामावर, त्यामुळे मी त्यांना जाऊ देत नाही. आणि आली तरी आपल्याला त्यांचा आधार होईल भावा बहिणींनो, म्हणून आपलं <clears throat> बोलवून घेतलं या म्हणलं आपल्या घरी. होय लय उकडतंय. ही लेकरं काही सुचू देत नाही ते बोलू पण देत नाही. काय रे काय रे लडको, काय बोलतो लडको बोल. आली सारखं अंगठा चुकतंय भावा बहिणीनं, अंगठा नाही चुकावा म्हणून काहीतरी औषध सांगा, अंगठा चुकतंय लय. मस्त असं घर पण आवारलं, लय भरपूर राडा होता. काय करते मायरू भरपूर राडा करते, आणि हे मोठं झालं तर किती राडा करते दोघं मिळून, बापरे बाप. तर अशा गोष्टी आमच्या बरं जे आमच्या बरं झाल्या भावा बहिणीने ते सकाळपासून ते सांगते. मला पण वाटत होतं भावा बहिणीनं की <clears throat> हो का घर तिथं पर असते, त्यामुळं भावा बहिणीनं जास्त आपण पण दुसऱ्यांवर प्रेस टाकून जमत नाही ना, बरोबर आहे का ना. योगिता ताईला बी म्हणलं या तुम्ही पण इकडं, भाऊजीला म्हणलं या इकडं. योगिता ताईचं म्हणणं की तिथलं समजा सामान इकडं आणावं असं म्हणणं होतं.
भाऊ बहिणींनो, घ्या सर्वांनी काळजी.